श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आज आहे तेवीस मे आणि आजचं मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या आहे आपल्याकडे कार्यक्रम, तर आज पाहुणे यायला सुरुवात झाली, स्वयंपाक हे. तर चला रुटीन शेवटपर्यंत बघा. ह्या ठिकाणी मी आंब्याचा रस बनवला आहे, केशर आंब्याचा. एवढी कणिक मळली आहे, चपात्या करायच्या. इकडं पोरांचं चाललंय. काय बनवणार आहे?
आंब्याची चटणी.
चपात्या बनवते. आत्ता झाले त्या चार. एवढ्या कणकीच्या किती बनते ते बघू, शेवटी तुम्हाला दाखवते आणि किती वेळात. तर पाहुणे येणार आहे, त्यामुळे रस, चपाती, भात, भाजीचा बेत आहे. गरम होतंय लई. काय चटणी पण चालू आहे पोरांच्या खाली. सम्राट उठला, सम्राट उठला.
वाव.
समोर मला डेऱ्यातलं पाणी आण बाळा, ताण लागले.
म्हणजे काय केलं तू?
आत्या गेली का ग?
कुठं?
आत्या गेली समोर मळ्यात.
माव किती चमचे टाकायचे? एक, एक ना अर्धा?
हा हा टाक, हा एक टाक. पण सगळं एकदा होईल का बारीक ग?
होत आहे. या चटणीचे किती सांगू? तीन. हे चटणीचे किती माव? अं, एवढं बस होते ना? हो.
चाललेले चटणीचा बेत, कांदा, शेंगदाणे, तिखट, मीठ आणि आता वाटायचं आहे खलबत्त्यात. हां वाट मिक्स कर. झालं, चटणीला तडका दिला जिऱ्याचा. ह्या डब्यात काढून ठेव आता.
मला बी दे.
हाय आपल्या काय घरचं नाही.
माझ्याकडे हे घेऊन याला.
ज्योती बाय.